बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जमिनीच्या वादातून एका कुटुंबाला लोखंडी रॉड आणि दांड्याने बेदम मारहाण झाल्याची घटना कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथे घडली. यावेळी संबंधित कुटुंबियांच्या गाड्यांच्या काचा फोडून त्यांचे नुकसान देखील करण्यात आले. याबाबत मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. यानंतर धीरज परब यांनी कुडाळ पोलिसांची भेट घेत या प्रकरणाचा तपास व्हावा अशी मागणी देखील केली. तसेच या पीडित कुटुंबाला न्याय न मिळाल्यास आक्रमक पवित्रा घेतला जाईल असा इशारा धीरज परब यांनी दिलाय.
आम्ही भेटून आलो, गाड्यांची पाहणी केली, घराची पाहणी केली, त्यांना जी काही इंजुरी झाली आहे त्याची सुद्धा पाहणी केली.
हं. हं.
हाताला लागल्या, डोक्याला टाके पडले आहेत, मुकामार बसलाय, त्या सर्व गोष्टी आम्ही पाहिल्या. हे अतिशय चुकीची गोष्ट आहे.
हं.
न्याय मागण्यासाठी प्रत्येकाला अनेक दालनं आहेत, तंटामुक्ती आहे, तुम्ही आहात, तहसीलदार आहे, कोर्ट आहे, गावातले प्रतिष्ठित लोक एकत्र बसून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकले असते. हा जो विषय आहे वाटेवरचा आणि जागेचा, हे प्रत्येक गावागावामध्ये दहा पंधरा दहा पंधरा विषय असे चालतात.
हं.
ती गरीब लोक सगळेजण ह्या न्यायाच्या सगळ्या मार्गांचा वापर करून न्याय मिळवण्यासाठी तुमच्याकडे अर्ज करतात, तिकडे अर्ज करतात, येतात जातात, रोज त्यांचं चालू असतं. परंतु धनदांडगे लोक जी काही अशा पद्धतीने गरिबावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न करतात, ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. मनसेच्या माध्यमातून आम्ही निषेध व्यक्तच केलेला आहे. ही गोष्ट आम्हाला पण चुकीची वाटते. आम्ही त्या कुटुंबियांच्या न्याय मिळेपर्यंत शेवटपर्यंत आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत त्यांना काय लागेल ते आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. आता आमची अशी मागणी आहे की त्यांना जी काही संघटित गुन्हेगारी या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आता जुना तीनशे सात, आता असा तीनशे एकशे
नऊ.
नऊ अटेम्प्ट टू अ मर्डर ते सेक्शन त्याला लावावं. ह्याच्यामध्ये जे कोण आरोपी आहेत हे सुपारीबाज आरोपी आहेत, अत्यंत जबाबदारीने सांगतोय, ऑन कॅमेरा बोलतोय, तर ही सुपारी देणाऱ्या धनदांडग्या ह्याच्या पाठीमागच्या माणसाला त्याच्यामध्ये सह आरोपी करा अशी आमची मागणी आहे.
हं.
कारण उद्या तुम्ही आरोपी आणणार, त्यांच्यावर प्रचलित न्याय तुमच्या कायद्यानुसार तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार, ते न्यायालयाकडे जाणार आणि त्यांना न्यायव्यवस्था जामीन देणार. आरोपी आणि हे पीडित ह्यांचा एकामेकाशी काही संबंध नाही, हे एकामेकाला ओळखत पण नाहीत, ह्यांचा कुठलाही दुरान्वय संबंध नाही, ह्यांनी जन्मल्यापासून एकमेकाला बघितलं नाही. ह्यांना पाठवलंय आरोपीला कोणी, त्याची माहिती घेऊन तपासात निष्पन्न करून तुम्ही त्याला आरोपी केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हं.
आणि हे प्रकरण आम्ही कसंच सोडणार नाही, कारण ही एकच घटना नाही आहे. जिल्ह्यात जमिनीच्या वादावरून जेवढ्या जेवढ्या मोठ्या घटना होत आहेत त्याच्या माठीमागची जर सूत्रधार तपासले तर त्यांचं सगळे सुईचं बोट इथेच जातं. हे अत्यंत खात्रीशीर जबाबदारी पदावरून मी तुमच्याशी बोलतोय. त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे ही जी गोष्ट आहे त्याच्यात तुम्ही त्याला आरोपी करणं अत्यंत गरजेचं आहे. आमची प्रचंड ह्या विषयावर मागणी आहे. आज आम्ही आहोत, इतर सामाजिक संस्था आहेत, राजकीय पक्ष घेऊन आम्ही ह्या विषयावरती आपल्या कार्यालयावरती मोर्चा काढू. त्यामुळे तुम्ही त्याला सह आरोपी करणं, तीनशे सात लावणं हे क्रमप्राप्त आहे. तुम्ही आता फक्त त्याला इंजरी झाली आहे म्हणून जुनं तीनशे चोवीस जुनं तीनशे सव्वीस हे कलम त्याच्यामध्ये घेतलं आहे, परंतु ही इंजरी झाडताना ही इंजरी त्यांचं तेवढं क्षमता होती म्हणून ते थांबलं. तोच जर रॉड आणखीन कुठेतरी खोलवर बसला असता, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरच आहे ही केस, त्यामुळे अटेम्प्ट टू मर्डरचंच सेक्शन लागलं पाहिजे आणि त्याला सह आरोपी केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.